नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता ही वेळ आहे दुपारची. दुपारी मी ब्लॉगला सुरुवात करते. तर ह्या दोघांना मी आणायला गेली होती आणि बघू शकता तुम्ही इथं पडतोय पाऊस आणि भर हिवाळ्यामध्ये पाऊस पडतोय. म्हणजे आप आता थंडीचा आपण स्वेटर घालायचा का छत्री काढायची का रेनकोट काढायचा हेच काही कळत नाही आहे. तर एवढा पाऊस पडतोय की विषय नाही. आणि मी या दोघांना आणायला गेली होती, हे नव्हते आज. आणि आता मी रिक्षामध्ये बसली आहे, बघू शकता तुम्ही.
बघू श्रीपा, तुझ्या हातात काय आहे? बघू तू.
ये एंथ्रैक्स है। बेहोशी की हालत में भी ये खुद को खतरे से बचा रही है। उसे हमने हटा दिया सर। दरवाजा बंद कर।
तर आहे ना, तुमच्याबरोबर मला एक शेअर करायचं आहे. शाळेतून आल्यानंतर यांना अभ्यासाला वगैरे बसवलं आहे मी, बराच वेळ गेला. म्हटलं तुमच्याबरोबर शेअर केलं नाही मी ती गोष्ट, म्हटलं ती शेअर करावी. मी एक नवीन मी एक नवीन नेकलेस केला आहे. श्रीपाद पण आला लगेच बघायला. तर तुम तो तुमच्याबरोबर मला शेअर करायचा आहे. तर म्हटलं कसा शेअर करावा तो विचार करते मी. तुम्हाला काय वाटतं <clears throat> कशा डिझाईनचा असेल तो? बरं ठीक आहे, जाऊन द्या, दाखवूनच देते मी तुम्हाला माझा नेकलेस नवीन बनवलेला मी. दाखव बेटा. हे हा उद्योग आहे ना रुचिकाने केला. रुचिकाने दाखवलं मग अशी नाही की मी तुम्हाला दाखवलं, श्रीपादने ते बोटामध्ये घातलेलं होतं ते. ऍक्च्युली खायचंय, सॉरी तसं खायचं असं एक करू नाही, पण तरी पण रुचिकाने नाही साखळीसारखं केलं म्हणून म्हटलं. ऍक्च्युली या कांद्याच्या रिंग नाही का, कांद्याच्या रिंग आहे ना त्या आहे, ते रुचिकाने एकात एक घातल्या. आणि ब्रेक झाला ना आता थोडासा, म्हणजे अभ्यास केला आणि लगेच आई आम्हाला ब्रेक घ्यायचा आहे म्हणून मग ते रुचिका करत होती, खात होती, तर तिने ते ट्राय केलं. म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करा. मी ना काय रे हे घे, मला तर उपास आहे आज मंगळवार आहे त्याच्यामुळे.
अंगठी.
हा आता याची अंगठी त्याने मग अशी आल्या आल्या बोटात घालून घेतलेले होते. नको आता खाण्याबरोबर खेळ नका करू, खाऊन घ्या आता पटकनी. ते आपण नाही का पोंगा पंडित हातात घालायचं त्या टाईप मध्ये. मी मगाशी ना काही शूट नाही, इतकं गार वारं सुटलंय बाहेर, तुम्हाला काय सांगू. त्याच्यामुळे ते असं थंडी थंडी वाजते. पण त्यांचा अभ्यास पण घेतात, पेपर पण चालू आहे त्यांचे. त्यांना खाऊ पिऊ घातलं, त्यांना अभ्यासाला बसवलं आणि माझा ब्लॉग एडिट करायचा होता तो एडिट केला. पण रुचिकाने हा उद्योग केला म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा.
चला आता आहे ना, मगाशी जे मी कपडे काढून ठेवलेले ते परत टाकायचे. पाऊस आला पडला आणि त्याच्यामुळे ते कपडे काढून ठेवले होते मी, आता परत टाकले. इतकं गार वारं सुटलं बाहेर, म्हणजे गॅलरीत जाऊशी सुद्धा वाटत नाही, एवढं गार वारं सुटलं. चला तुम्हाला आहे ना शेअर करते मी वातावरण कसं आहे ते.
नेक्स्ट लाईफ आहे.
सरक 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 सरक, वातावरण दाखवून दे मला. इतकं वारं सुटलंय आणि त्यात इतकं गार लागतंय ना.
नाही.
हा माझा वेल दिसतोय का तुम्हाला? हा पानाचा वेल आहे बघा. हे असं वाटतंय साधं वारं, आणि तिकडं तर पूर्ण असं आहे ना धुकं धुकं आलंय, काहीच दिसत नाही समोरचं. हे बघा, हे बघा, इथं तर काहीच दिसत नाहीये. हे जे आहे ना इथे समोर काहीच दिसत नाहीये. आणि ते इतकं गार लागतंय, असं जसं बर्फाचं कसं असतं बघा, तसं गार वारं लागतंय, प्रचंड गार लागतंय, बाहेर येऊशीच वाटत नाही. मला मला इथं कपडे टाकायचे होते वाळायला, वरती काही टाकतच नाही, ते हवेने सगळे पडतायत त्याच्यामुळे. चला आता एवढे टाकून घेते, जेवढे वाळतील तेवढे. आता चला, जास्तच वाजते, त्याच्यापेक्षा ते घरात बसलेलं बरं. मी गेली होती भाज्या आणायला. रुचिकाला मी जर दाखवलं ना तुम्ही इतके हसतील, पण ती इथून निघून गेली आहे. तिने मला बोलताना सुद्धा हसू येतंय. पळून गेली ती तिकडं. तिने जे ब्लँकेट होतं ना तिचं, ते ब्लँकेट आहे ना पूर्ण असं हे गोल करून तिने ते डोक्यावर ठेवलेलं, टोपीसारखं घातलं होतं तिने. जे तिघ जण, मी भाजी आणायला गेले, तिघ जण मस्ती करत होते, खेळत होते. काय खेळत होते? म्हातारी. तिने फोटो पण काढलाय का ग? अजून पण आहे. झलक झलक दिखला आजा. पळाली. आणि इथं वाजले साडेसात. मला बराचसा वेळ गेला तिथून नाही ना. आल्यानंतर घरी मला एक फोन आला होता. मला परत एकदा सोळा सोमवारचं उद्यापनाचं आमंत्रण आलेलं आहे. ते घरातलंच आहे, तेव्हा मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करणारच आहे. छानपैकी शेअर करेल आता मी. हं. कसं करणार आहे उद्यापन, म्हणजे कसं असतं उद्यापन खरं. का आता हे घरातलंच आहे म्हटल्यानंतर मग छानपैकी मी असं काय म्हणतात त्याला छानपैकी व्हिडिओ करेल मी. इथं भरपूर अशा भाज्या घेऊन आली आहे आणि आता मी बनवणार आहे. यांच्या सगळ्या सगळ्यांच्या आवडीचा नाही आहे, रुचिकाला खायचा आहे खरं पुलाव खायचा आहे. कसा बनवणार ते सांगणार आहे मी तुम म्हणजे रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हेज पुलाव आहे आणि प्लस व्हाईट आहे असं आहे. चला आता भाज्या काढून घेते पहिले, आणल्या तशाच ठेवल्या, ते फोनवर बोलत होती. हे बेटा कर ना, आणि हे करत नाही अभ्यास. काही ना तरी काहीतरी काहीतरी राहतच आहे.
भरपूर अशा भाज्या आणलेल्या आहे. आणि तो तिकडं हसतोय हसतोय कारण की ही पोरगी इथे येऊन उभी राहिली, त्याचं काय लक्ष लागत नाहीये. बघितलं ना, ती तिचं पण बरोबर थोडासा मूड हे झाला पाहिजे खरं. नुसतं अभ्यास अभ्यास अभ्यास, थोडाफार काहीतरी चेंज आहे की नाही. चला भाज्या काढते मी. आणि इथं मी मस्तपैकी माझ्यासाठी पेरू आणलेत, कारण की मला आहे उपवास, मला पेरू फार आवडतात खरं. मस्तपैकी आणलेत. तर चला आता या सगळ्यांना भाज्या काढून घेते. भाज्या भरपूर लागतात बाबा. मस्तपैकी आता भोपळ्याचे पराठे पण करणार आहे. दळण आणलं ना की कारण हे नव्हते आज, त्याच्यामुळे काय दळण आज पण राहिलंय. सो मग आता उद्या, तर उद्या आणलं ना, उद्या नाही परवा रेसिपी करेल मी यांच्या टिफिनसाठी, ते तुमच्याबरोबर शेअर करेल मी नवीन पीठ आणल्यानंतर. मी हां नवीन पीठ म्हणजे तुम्ही जर आता बघितलं नसणार आहे ना याच्या पहिलेचा व्हिडिओ, तर नक्की जाऊन बघा. मी खूप छान असं पीठ बनवलेलं आहे, ते खूप उपयोगाचं आहे, तर नक्की जाऊन बघा. सो चला आता काढून घेते व्यवस्थित धुवून वगैरे सगळं, आता फ्रीजमध्ये ठेवून देते आणि मग बोलते मी रेसिपी कोणती करणार आहे भाताची ते. तर चला, तर आता मी इथं आहे ना पुलावची तयारी करून ठेवलेली आहे, म्हणजे माझ्या पद्धतीने पुलाव मी कसा करते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. फक्त याच्यात कमी आहे ती गाजरची, मी सगळं आणलं आणि गाजरच विसरली, पण ठीक आहे आता काय करणार, तसा पण छान लागतो. काय तयारी केली ती तुम्हाला दाखवते.
तर आता इथे पुलावासाठी मी ना वाटाणे घेतले, बीन्स, एक कांदा, एक बटाटा, हिरवी मिरची, कारण की याच्यात लाल मिरची वगैरे हळद वगैरे याचा वापर करणार नाही आहे मी. आणि इथं काढून ठेवले काही खडे मसाले, तर हे आहे. आणि यात मिरे नाही आहे, मिरे माझे संपलेत, सो एवढे खडे मसाले मी काढून ठेवले. त्याचबरोबर इथं तांदूळ घेऊन ठेवलेला आहे, तांदूळ मी इथं बासमती घेतलेला आहे दावतचा. तर अशी तयारी झालेली आहे. तर चला आता फोड
फोडणी कशी द्यायची ते दाखवते मी आता.
आता आपल्याला सगळ्यात पहिले याच्यात तेल घ्यायचं आहे. तर आता इथं तेल तापलं आहे, मी जिरे आणि जे खडे मसाले आहेत ना ते याच्यात घालणार आहे. आणि त्याचबरोबर छान आपला मसाला झाला, हे बघा. आणि मग आता याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदाने खूप असा काही लाल होऊन नाही द्यायचा आहे आपल्याला, एक दोन ते तीनच मिनिटं परतवायचा आहे.
आणि मग त्याच्यामध्ये आता आपल्याला आहे ना हिरवी मिरची घालायची आहे. आणि नंतरून म्हणजे हे परतल्यानंतर मग या सगळ्या भाज्या आपल्याला घालून घ्यायच्या आहे. याच्यामध्ये एक चमचा म्हणजे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. छानपैकी मिक्स करून घेते. त्यात आहे क्रीम. तर आता आहे ना हे धुतलेलं तांदूळ आहे ना घालून घेते मी याच्यामध्ये आणि छानपैकी मिक्स करायचं. चवीनुसार याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मीठ. छान कलर दिसतोय की नाही. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता पाणी इथे ना आपल्या अंदाजानुसार टाकायचं आहे खरं. तर आता मस्तपैकी ना मी एक दोन ते तीन शिट्ट्या घेणार आहे आणि छानपैकी आपला पुलाव रेडी होणार. शूर भित्रा राजा पुत्र
राणी, पुत्र, अं, कन्या.
अजून हे पाचच लिहिले का तू?
हं.
हम्म आता काय ते मोठे क्वेश्चन वाचले का?
हा.
नक्की मी घेतल्यावर परत एकदा वाचून घे आणि मग कथा लेखन कर जा लवकर.
हा.
तर आता इथे त्याचं थोडंफार तुझं घ्यायचंय का आदू? घ्यायचंय तुझं? ठीक आहे, कर पटकनी. तर आता इथं लावलेला आहे मी भात आणि खरं सांगते एक नंबर होतं. म्हणजे आपण जर खिचडी खातो किंवा दुसरा पुलाव खातो बघा, त्यातमध्ये आपण मसाले वगैरे सगळं टाकतो, त्याची टेस्ट आणि याची टेस्ट एक नंबर लागते. म्हणजे ह्या राईची टेस्ट खरंच एक नंबर लागते. नक्की करून बघा, कारण की मसाले नाही काहीच नाही, तरी पण एक चवीला खूप छान लागतं, अप्रतिम लागतं. तर चला आता झाल्यानंतर म्हणजे मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर आता इथे अजून मला निवडायची आहे मेथीची भाजी, मस्त अशी फ्रेश फ्रेश आहे की नाही. तर आता ही निवडून ठेवते आणि भांडे आहेत थोडेफार ते घासून घेते. तर चला वस्तू जागच्या जागेवर ठेवते. वस्तू जागच्या जागेवर ठेवलं ना मग ओट्यावर पण पसारा राहत नाही आणि आपल्या आपलं काम लवकर आवरतं. चला.
कुठला आहे?
तर बघितलास, मस्त झालाय की नाही पुलाव. आणि झटपट तर मस्त झालेला आहे, भारी वास येतोय. आता मला तर नाही खायचा, मला उपवास आहे, पण आता रुचिकाला यांना देते. खरं सांगते, या पद्धतीने बनवा, खूप छान होतो. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये जो आपण कांदा टाकतो ना तो आहे ना लाल होऊन द्यायचा नाही, जस्ट टाकला ना थोडासाच होऊन द्यायचा आणि मग सगळं मग ज्या भाज्या आहेत त्या टाकायच्या. आणि जर आता याच्यामध्ये गाजर जर असलं असतं म्हणजे असतं तर खूप छान लागलं असतं, पण काही हरकत नाही, म्हणजे तरी पण छान टेस्ट लागणारच आहे. त्यात नंतर आलं लसूण, मीठ आणि हिरवी मिरची याने ना अप्रतिम चव येते ह्या पुलावाला. तर चला आता या सगळ्यांना देते. तर चला मग आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ट्राय करून सांगा कसा झाला सांगा. मीठ वगैरे
छान आहे.
छान आहे नक्की. तुला हवाय का? तुला देऊ का?
ना.
चला बाय.